Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. Woollen work Thalposh new design, चमकी लोकरपासून बनवलेला ताटावरचा रुमाल नवीन डिझाईनमध्ये आपण हा प्रोजेक्ट पाहत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. त्यासाठी उलनचे हे शेड घेतलेले आहेत. स्टार्ट करूयात आपण त्या कामाला. या शेडपासून स्टार्ट करायचं आहे आपल्याला. पहा फ्रेंड, या पॉइंटला आपल्याला चेन टाकायच्या आहेत. One two three four five six seven chain घेतलेले आहेत. आणि पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये डायरेक्टली सुई टाकून सर्कल करून घ्यायचं आहे. आणि या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे single sorry double crochet use करायचा आहे आपल्याला. डबल क्रोशे जेवढे बसतील तेवढे डबल क्रोशे या पॉईंटला टाकायचे आहेत. या सर्कलमध्ये हा जो राऊंड आहे तो या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे डबल क्रोशे टाकायचे आहेत. फर्स्ट राऊंड आपला तयार होत चाललेला आहे आणि सेकंड राऊंडमध्ये जाताना बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. सेकंड राऊंड स्टार्ट होत आहे. या पॉईंटला बॅकलुकमध्ये डबल क्रोशा यूज करायचा आहे. या पॉईंटला पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये टू डबल क्रोशे टाकलेले आहेत. पुढे पुन्हा पुढचा लुक आपल्याला स्टेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. या पॉईंटला पुढच्या लुकमध्ये टू डबल क्रोशे टाकलेले आहेत. आणखीन एक डबल क्रोशे वाढवत आहे. थ्री डबल क्रोशे दुसऱ्या लुकमध्ये, सेकंड लुकमध्ये थ्री डबल क्रोशे घेतलेले आहेत. फोर थर्ड लुक थर्ड लुकमध्ये टू डबल क्रोशा स्टेप पाहत आपल्याला हे टाके वाढवायचे आहेत. आणि हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते आपल्याला हा जो पॉईंट आहे, हे जे बोट आहे, या बोटाच्या या पॉईंटपर्यंत म्हणजे आणखीन दोन राऊंड पुढे, दोन किंवा तीन राऊंड शेप पाहतच पुढचं काम ठरवायचं आहे. या पॉईंटला टू डबल क्रोशे टाकलेले आहेत. या पॉईंटला थ्री डबल क्रोशे टाकलेले आहेत. एकाच लुकमध्ये थ्री डबल क्रोशा घेतलेला आहे. या पॉईंटला शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. हा जो शेप आपण तयार करत आहोत तो प्लेन राहील असाच ठेवायचा आहे. सेकंड राऊंड स्टार्ट आहे आपला. सेकंड राऊंड बॅकलुकमध्ये डबल क्रोशे यूज केलेले आहेत, खांब वापरलेले आहेत. हा जो सेकंड राऊंड कंप्लीट करून घेऊया. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवत जायचं आहे आणि सेकंड राऊंड कंप्लीट करायचा आहे. पुढे थर्ड राऊंड तर थर्ड राऊंडमध्ये गेल्यानंतर पाहूयात. आत्ता हा जो राऊंड स्टार्ट आहे तो या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला सेकंड राऊंड स्टार्ट आहे आपला, कंप्लीट होत आलेला आहे सेकंड राऊंड. आणि ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच टाके वाढवलेले आहेत. या पॉईंटला टू डबल क्रोशे टाकलेले आहेत. पुढे पुढचा लुक, या पॉईंटला टू डबल क्रोशा. हा जो शेप आहे तो जमिनीला समांतर राहील अशा प्रमाणातच टाके वाढवलेले आहे, जास्तीचं वाढवलेलं नाही आहे. जास्त टाके घेतले तर तुमचा जो शेप आहे तो पूर्ण बिघडेल. त्याच्यामुळे ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवा. या पॉईंटला टू डबल क्रोशा टाकलेला आहे आणि इथून पुढे काम करताना सॉरी आणखीन एक राऊंड आपण घेऊयात असाच. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. थर्ड राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. या पॉईंटला टू डबल क्रोशे घेतलेले आहेत. हा शेप जमिनीला समांतर राहील असा ठेवायचा आहे. टाके वाढवायचे आहेत पण जास्तीचे वाढवायचे नाही आहे. जास्त टाके घेतले तर तुमचा जो शेप आहे तो पूर्ण बिघडेल. त्याच्यामुळे ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवा. या पॉईंटला टू डबल क्रोशे टाकलेले आहेत. हा राऊंड कंप्लीट करून घेऊया, थर्ड राऊंड. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटला आपला थर्ड राऊंड कंप्लीट झालेला आहे आणि आपला हा जो शेप आहे तो असा झालेला आहे. पुढे काम करताना या पॉईंटला टू चेन आणि हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये वन डबल क्रोशा, त्याच लुकमध्ये बॅक लुकमध्ये काम केलेलं आहे, त्याच लुकमध्ये टू डबल क्रोशा, पुन्हा one chain, two double crochet झाल्यानंतर वन चेन आणि त्याच लुकमध्ये टू डबल क्रोशे एकाच लुकमध्ये केलेलं आहे. Two double crochet, one chain, two double crochet हे हेच रिपीट करायचं आहे. इथून पुढे पुढे पुन्हा टू चेन आणि हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये, सॉरी, आपल्याला या पॉईंटला टू लुक सोडून द्यावे लागतील. वन टू हे जे टू लुक आहेत हे सोडून थर्ड लुकमध्ये one double crochet, two double crochet, one chain, two double crochet एकाच लुकमध्ये. हेच रिपीट करायचं आहे आपल्याला इथून पुढे काम करताना. हा जो राऊंड आहे तो कंप्लीट करून घेऊयात आपण असाच. पुढे पुन्हा टू चेन, पुढे हे हे दोन लुक सोडून द्यायचे आहेत आणि थर्ड लुकमध्ये two double crochet, one chain, two double crochet third लुकमध्ये केलेला आहे. हेच रिपीट करत जायचं आहे शेवटपर्यंत. हा राऊंड रिपीट करून घेऊयात आपण. हे जे काम आपण स्टार्ट केलं आहे ते या पॉईंटपर्यंत करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला two double crochet, one chain, two double crochet हा जो राऊंड आपण स्टार्ट केला होता तो कंप्लीट झालेला आहे आणि या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. पहा या पॉईंटला second round two double crochet, one chain, two double क्रोशेचा second round start होत आहे आपला या पॉईंटला आणि या पॉईंटला वन टू थ्री चेन घेतलेले आहेत, फोर चेन घेतलेले आहेत या पॉईंटला आणि two double crochet, one chain, two double crochet ज्या पॉईंटला आहेत वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये काम करायचं आहे. या पॉईंटला one double crochet, two double crochet, one chain, two double crochet. पुढे पुन्हा या पॉईंटला वन टू फोर चेन, पुन्हा तेच रिपीट करायचं आहे. वन चेनच्या गॅपमध्ये करायचं आहे. Two double crochet, one chain, two double crochet, one चेनच्या गॅपमध्ये करायचं आहे हे रिपीट. हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे प्रत्येक वेळेला. पुढे one two three four chain, one चेनच्या गॅपमध्ये two double crochet, one chain, two double crochet, one चेनच्या गॅपमध्ये केलेला आहे. हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे. करून घेऊयात आपण हा राऊंड कंप्लीट. पहा फ्रेंड, आपला सेकंड राऊंड स्टार्ट जो झालेला होता तो कंप्लीट झालेला आहे या पॉईंटला आणि पुढे या पॉईंटला वन चेन हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा वन चेन, सॉरी या पॉईंटला टू चेन घ्यायचे आहेत. One two chain one double crochet two chain हे रिपीट करायचं आहे. हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे. आणि या पॉईंटला two double crochet one chain two double crochet जे पॉईंटला आहेत आणि वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये तेच रिपीट करायचं आहे. Two double crochet one chain two double crochet one चेनच्या गॅपमध्ये हे रिपीट करायचं आहे. आणि पुढे पुन्हा टू चेन जसं आपण या ठिकाणी रिपीट केलं हेच रिपीट हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे. या पॉईंटला one double crochet two chain पुढे पुन्हा वन चेनच्या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे. पुढे पुन्हा टू चेन पुढच्या गॅपमध्ये वन डबल क्रोशा पुन्हा वन टू चेन आणि टू चेन वन चेनचा जो गॅप आहे two double crochet one chain two double crochet हा वन चेनचा गॅप आहे आणि या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet हे रिपीट करायचं आहे. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात, तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला two chain one double crochet two chain आणि हा जो राऊंड स्टार्ट केलेला होता गॅपमध्ये जे काम केलेलं होतं आपण या पॉईंटला हा राऊंड कंप्लीट झालेला आहे आपला. या पॉईंटला पुढे वन चेन आपला हा या ही जी डिझाईन आपण टाकत चाललेलो आहोत या डिझाईनमधला सेकंड राऊंड या पॉईंटपासून स्टार्ट होत आहे. सेकंड राऊंडला वन चेन घेतलेली आहे आणि या पॉईंटला वन डबल क्रोशा हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन डबल क्रोशा आणि हा जो डबल क्रोशा आहे या डबल क्रोशाचा वरचा जो लुक आहे बॅक लुकमध्ये वन डबल क्रोशा आणि पुढे पुन्हा हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन डबल क्रोशा. प्रत्येक वेळेला हे जे गॅप आहे त्या गॅपमध्ये डबल क्रोशे वाढत जाणार आहेत. या पॉईंटला वन चेन आणि पुढे पुन्हा two double crochet one chain two double crochet ज्या पॉईंटला आहेत वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये तेच रिपीट करायचं आहे जे आपण मागे केलं. Two double crochet one chain two double crochet one चेनच्या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet one चेनच्या गॅपमध्ये केलेलं आहे हे. आणि पुढे पुन्हा या पॉईंटला वन चेन आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन डबल क्रोशा आणि हा जो वन डबल क्रोशा आहे खालचा, त्या वन डबल क्रोशाच्या बॅकलुकमध्ये वन डबल क्रोशा असे हा जो राऊंड आपला टाट आहे, सेकंड राऊंड टाट आहे डिझाईनमधला, सेकंड राऊंडला थ्री डबल क्रोशा आलेले आहेत. थर्ड राऊंडला फाय डबल क्रोशे येतील. हे जे गॅप आहे त्या गॅपमध्ये डबल क्रोशे वाढत जाणार आहेत. हेच रिपीट करायचं आहे, हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे. इथून पुढचे प्रत्येक राऊंड असेच रिपीट करायचे आहेत. आणि ही जी डिझाईन तयार होणार आहे ही कापणीची डिझाईन तयार होणार आहे आपली. आणि हे जे प्रत्येक वेळेला हे जे दोन गॅप आहे त्या दोन गॅपमध्ये डबल क्रोशे वाढत जाणार आहेत आणि हे मधले जे डबल क्रोशे आहेत त्याच्यावर बॅकलुकमध्ये जेवढे डबल क्रोशे आहेत तेवढेच राहणार आहेत. प्रत्येक राऊंडला टू टू डबल क्रोशा वाढत जाणार आहेत आणि हे आपण रिपीट जोपर्यंत पुढचा जो थर्ड राऊंड आहे, थर्ड राऊंडला डिझाईनमधला थर्ड राऊंड, थर्ड राऊंडला फाय डबल क्रोशे येणार आहेत. तिथून पुढे पुढच्या राऊंडला फोर राऊंडला फाय डबल क्रोशे, सॉरी प्रत्येक राऊंडला टू टू डबल क्रोशे हे जे दोन गॅप आहेत त्या गॅपमध्ये वाढत जाणार आहेत. आणि हे हे जे काम तयार झालं आहे ते असं का जोपर्यंत निम्म्या कापणीपर्यंत आपण हे काम करत जाऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला कापणीची जी डिझाईन तयार झालेली आहे या पॉईंटला नाईन डबल क्रोशे आलेले आहेत. आणि इथून पुढे काम करताना हा जो राऊंड आहे हा टाट राऊंड शेवटचा राऊंड आहे, कापणीच्या मध्यापर्यंत आपलं काम आलेलं आहे. आणि या पॉईंटला हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन डबल क्रोशा आणि हे जे डबल क्रोशे आहेत प्रत्येक डबल क्रोशाच्या वरचा जो लुक आहे बॅक लुकमध्ये डबल क्रोशे यूज करायचे आहेत या पॉईंटला. आणि one two three four double crochet झालेले आहेत आपले. Five six seven eight nine double crochet आपले कंप्लीट आहेत या पॉईंटचे. हा राऊंड असाच करायचा आहे आणि इथून पुढचा जो राऊंड आहे त्या राऊंडमध्ये आपल्याला प्रत्येक राऊंडला टू टू डबल क्रोशे कमी करत जायचं आहे. जसं आपण या ठिकाणी one one double crochet first round one double crochet two double crochet वाढलेले आहेत सेकंड राऊंडला.
सेकंड प्रत्येक राऊंडला टू टू डबल क्रोशे वाढवलेले आहेत सुरुवातीपासून आणि इथून पुढे काम करताना ते कमी करायचे आहे डबल क्रोशे. आत्ता आपण हा जो राऊंड आठ आहे नाईन डबल क्रोशाचा तो कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला नाईन डबल क्रोशाचा राऊंड कंप्लीट झालेला आहे आणि इथून पुढे काम करताना आपल्याला या पॉईंटपासून आपण दोन्ही साईडनी व डबल क्रोशे वाढवलेले आहेत. प्रत्येक राऊंडला टू टू डबल क्रोशे वाढलेले आहेत आणि इथून पुढे काम करताना दोन दोन डबल क्रोशे कमी करायचे आहेत आपल्याला प्रत्येक राऊंडमध्ये. जोपर्यंत हा वन डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे रिपीट करायचं आहे. या पॉईंटला one chain, double one double crochet, one chain आणि हा जो डबल क्रोशा आहे हा कमी करायचा आहे आपल्याला. पुढे या पॉईंटला पुढचा जो डबल क्रोशा आहे त्याच्या शेजारचा त्याच्या वरच्या लुकमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा two double crochet, three double crochet, four double crochet, five double crochet, six double crochet, seven double crochet. Seven double क्रोशाचा हा राऊंड आहे आपला. पुढचा फाय डबल क्रोशा, त्याच्या पुढचा थ्री डबल क्रोशा, त्याच्या पुढचा वन डबल क्रोशा, असे दोन दोन डबल क्रोशे कमी कमी करत प्रत्येक राऊंडला जायचं आहे. आणि या पॉईंटला वन चेन, या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा वन चेन आणि two double crochet, one chain, two double crochet हे जे रिपीट केलेलं आहे आपण या वन चेनच्या गॅपमध्ये तेच रिपीट करायचं आहे. Two double crochet, one chain, two double crochet, two double crochet, one chain, two double crochet असे जोपर्यंत हा वन डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे राऊंड रिपीट करायचे आहेत आपल्याला या पॉईंटला. आणि या ठिकाणी दोन खिडक्या आलेल्या आहेत, पुढच्या राऊंडला तीन येतील, त्याच्या पुढच्या राऊंडला चार येतील. असे टाके कमी कमी करत वन डबल क्रोशापर्यंत जायचं आहे, त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचे जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला Three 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 six seven seven double क्रोशाचा जो राऊंड होता तो कंप्लीट झालेला आहे. आणि या पॉईंटला वन चेन, पुढचा हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा वन चेन, पुढे हा जो गॅप आहे या गॅपमध्ये टू डबल क्रोशा, पुढे पुन्हा वन चेन आणि हा हा जो डबल क्रोशा आहे हा सोडून द्यायचा आहे. आणि पुढचा जो डबल क्रोशा आहे त्याचा वरचा जो लुक आहे त्या लुकमध्ये बॅक लुकमध्ये वन डबल क्रोशा. या पॉईंटला वन टू थ्री थ्री तीन खिडक्या आलेल्या आहेत. या पॉईंटला थ्री पॉईंटला तीन खिडक्या आलेल्या आहेत. या तीन खिडक्याचा हा राऊंड आहे. पुढचा चार खिडक्याचा राऊंड येणार आहे. असं असेच राऊंड वाढवत जायचं आहे आपल्याला. आणि जोपर्यंत हा वन डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे रिपीट करत राहायचं आहे. त्या पॉईंट आत्ता हे जे आहे या पॉईंटला two double crochet, three double crochet, four double crochet, five double क्रोशाचा हा राऊंड आहे आपला ताट राऊंड. पुढचा थ्री डबल क्रोशाचा येईल. या पॉईंटला वन चेन, या गॅपमध्ये one double crochet, one chain, पुढचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये टू डबल क्रोशा, पुढे पुन्हा वन चेन आणि two double crochet, one chain, two double crochet. ज्या वन चेनच्या गॅपमध्ये आपण केलेला आहे त्या वन चेनच्या गॅपमध्ये तेच रिपीट करायचं आहे. या पॉईंटला two double crochet, one chain, two double crochet हेच रिपीट करत जायचं आहे. जोपर्यंत वन डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे रिपीट करायचं आहे. पुढचा जो राऊंड आहे तो थ्री डबल क्रोशाचा येणार आहे आणि पुढच्या राऊंडला फोर पॉईंटला खिडक्या येणार आहेत. हे या ठिकाणी one two three three point तीन खिडक्या आलेल्या आहेत. पुढच्या राऊंडला चार येतील, त्याच्या पुढच्या राऊंडला पाच येतील. जोपर्यंत हा हा पॉईंट येत नाही वन डबल क्रोशाचा तोपर्यंत हे रिपीट करायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला वन डबल क्रोशाचा हा जो पॉईंट होता तो आलेला आहे. राऊंड कंप्लीट झालेला आहे. पुढे या पॉईंटला उलनचा कलर चेंज करायचा आहे. पहा या पॉईंटला उलनचा कलर चेंज केलेला आहे.
पुढे पुढ या पॉईंटला one chain one double crochet one chain one double crochet हा राऊंड असाच करायचा आहे. One chain one double crochet हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. प्रत्येक वेळेला one chain one double crochet टाकत जायचा आहे या राऊंडला. आणि हा जो four two double crochet one chain two double crochet ज्या पॉईंटला आहे ते वन चेनच्या गॅपमध्ये तेच रिपीट करायचं आहे. One chain one double crochet हा राऊंड या साईडचा. पुढे या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. वन चेन घेतलेली आहे आणि two double crochet one chain two double crochet हे जे आपण वन चेनच्या गॅपमध्ये केलेलं आहे या पॉईंटला हेच रिपीट करायचं आहे. वन चेनच्या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet one चेनच्या गॅपमध्ये केलेला आहे. Two double crochet one chain two double crochet हेच रिपीट करत जायचं आहे या पॉईंटपर्यंत. करून घेऊयात आपण हा राऊंड कंप्लीट. तिथून पुढचे जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला हा जो राऊंड आहे तो कंप्लीट करून घेतलेला आहे. उलनचा सेट बदललेला आणि इथून पुढे काम करताना हा जो वन डबल क्रोशा आलेला आहे या पॉईंटपासून पुढे पुन्हा ही डिझाईन रिपीट करायची आहे. जसं आपण या ठिकाणी केलं one double crochet three three double, second राऊंडला three double crochet, third राऊंडला five double क्रो crochet असेच राऊंड रिपीट करायचे आहेत पुढे. आणि इत हे जे राऊंड रिपीट करायचे आहे ते फक्त टाके वाढवतच जायचे आहे, कमी करायचे नाही आहेत. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आपण, हे काम कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, सेकंड राऊंड जो आहे स्टार्ट केलेला तो जसा आपण फर्स्ट राऊंड टाकला तसाच सेकंड राऊंड टाकायचा आहे. आणि थर्ड राऊंडपासून आपली डिझाईन स्टार्ट होत आहे. थर्ड राऊंडपासून तिसऱ्या राऊंडपासून one two three double crochet येणार आहेत. आणि इथून पुढे त्या पॉईंटपासून पुढे फक्त हा जो आपण टाके कमी केलेले आहेत या पॉईंटला one two three four five six seven हे जे कमी करायचा जो या ठिकाणी जे कमी केलेले आहेत ते कमी करायचे नाहीत, फक्त वाढवतच जायचं आहे आपल्याला. प्रत्येक राऊंडला टू टू डबल क्रोशे वाढत जाणार आहे. जसं आपण सुरुवातीला काम केलं असंच काम इथून पुढे करायचं आहे. हे काम कंप्लीट करून घेऊयात आपण.
पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला थर्ड राऊंड स्टार्ट झालेला आहे आणि थर्ड राऊंडचा हा जो वन डबल क्रोशा आहे या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. पुढे या पॉईंटला वन चेन घेतलेली आहे आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन डबल क्रोशा आणि हा जो वन डबल क्रोशा आहे त्याच्या वरचा जो लुक आहे बॅक लुकमध्ये टू डबल क्रोशा आणि पुढचा जो गॅप आहे या गॅपमध्ये थ्री डबल क्रोशा. इथून पुढे काम करताना प्रत्येक राऊंडला टू टू डबल क्रोशे वाढत जाणार आहेत आणि पुढे या पॉईंटला टू डबल क्रोशे वाढणार आहेत, असे प्रत्येक राऊंडला वाढत जाणार आहेत. आणि हा जो रुमाल आहे तो आणखीन पाच ते सहा आपले थर्ड राऊंड झालेले आहेत, आणखीन तीन किंवा चार राऊंड हे काम करायचं आहे आणि तिथून पुढे हा रुमाल टॉप करायचा आहे आपल्याला. आत्ता आपण त्या पॉईंटपर्यंत जाऊयात हे काम करत आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा या पॉईंटला फाय राऊंड घेतलेले आहेत पिंक शेडचे, पिंक शेडचे one two three four five round या पॉईंटला हे कट करून लॉक करायचं आहे. आणि हा जो रुमाल आहे, हा जो प्रोजेक्ट आहे तो या पॉईंटला आपला कंप्लीट झालेला आहे, पूर्ण झालेला आहे, टॉप केलेला आहे या पॉईंटला. भेटूया त्याच्यात नवीन प्रोजेक्टसह, तोपर्यंत बाय, thank you.